तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
Rudra तेज शिव शंभू भूपती महादेव तू दिव्य जती, शरण तुला जो जाणील भक्ती कर विनाशासुरी शक्ती. परमशिष्य विचल गुरु भक्ती किमयागार तू धर्मपती, प्रगट दिव्य रूप भस्म विभूती सिद्धेश्वर शिव गोरख जती.
भस्मांकित शिवस्वरूप ललाटी शोभत त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी धग धगते तेज कुंड. सज्जनासी संजीवन दुरितांचे निर्दालन, जगदोद्धारास्तव जणू प्रकटती नवनारायण.
सृष्टीच्या स्पंदनात काळाच्या मंथनात,
दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो, एक नाद व्यापुनी त्रिभुवन. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो, अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो, अलख निरंजन.
बोलिए श्री शंभुजती गुरु गोरक्षनाथ जी महाराज की जय.
आदेश बोल बाबा आदेश, आदेश बोल बाबा आदेश.
गर्भगिरी डोंगर रांगेला मोठी धार्मिक परंपरा लाभलेली आहे. नाथ संप्रदायाचा उदय व विकास याच पट्ट्यात झालेला आढळतो. Gorakshnath Gad तालुका नगर ते डोंगर किन्ही तालुका पाटोदा या दरम्यान ही डोंगर रांग गर्भगिरी म्हणून ओळखली जाते. नाथ संप्रदायात या डोंगर रांगेला विशेष महत्व आहे. गोरक्षनाथांनी गर्भगिरी डोंगर सोन्याचा केला असा उल्लेख पुराणातून आढळतो. दर श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात भाविक गोरक्षनाथ गडावर येतात, महाप्रसादाचे वाटप करतात. यावर्षीही गोरक्षनाथ गडावर भाविकांनी चैतन्य गोरक्षनाथांच्या समाधीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अनेक भाविक पारायणासाठी गोरक्षनाथ गडावरच थांबतात. या भाविकांसाठी देवस्थानच्या वतीने चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते. तसेच देवस्थानाच्या वतीने महाप्रसादाचं उत्तम असं आयोजन या ठिकाणी करण्यात आले.
आता इथं गोरक्षनाथ मंदिर मोठं देवस्थान आहे आणि नवनाथापैकी जे गोरक्षनाथ एक आहे त्यापैकी एक गोरक्षनाथ एक आहे. गोरक्षनाथाचं ठाणं इथं कुठेही पण नाही, परंतु जे मूळ देवस्थान आहे आणि हे मांजरसुंबा तालुका नगर येथेच आहे. आणि श्रावण महिन्यानिमित्त इथे भरपूर यात्रा भरते. भरपूर म्हणण्यापेक्षा मागच्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी जवळजवळ 4 ते 5 हजार भाविक आले होते आणि इथं रात्री मुक्कामी लोक पारायणासाठी थांबतात. त्याचप्रमाणे श्रावण महिना लागल्यानंतर श्रावण महिन्यात सकाळी पहाटे 3 वाजेपासून तर सकाळी 7 वाजेपर्यंत जवळजवळ 1000 ते 2000 मुलं परिसरातील पंचक्रोशीतील पाणी घालण्यासाठी येतात आणि पाणी घातल्यानंतर सकाळी त्यांना चहा पाणी नाश्ता भाविक करतात. भाविकातर्फे चहा पाणी नाश्ता होतो. तर याचं कारण एकच आहे, नाथ गोरक्षनाथ जे आहेत हे यांची कुठेही समाधी नाही आणि समाधी नसल्यामुळं हे भ्रमणध्वनी म्हणजे भ्रमण करतात, सतत भ्रमणवर असतात. त्याच्यामुळं जो भक्त नाथाला एकदा आला त्यानंतर तो कधीही पण येऊ शकतो. त्याचप्रमाणे इथं आता सध्या श्रावण पर्यटनाचं मोठं काम झालेलं आहे. पर्यटनासाठी 1 कोटीचा निधी आलेला आहे आम्हाला आणि खाली आमदार निधीतून 4.5 कोटीचं भक्तनिवासाचं काम झालेलं आहे. आणि त्यानंतर रस्ता डोंगरगण ते मांजरसंभा म्हणजे गडापर्यंत तोही रस्ता पूर्ण झालेला आहे. आता सध्या प्रगतीपथावर कामं चालू आहे आणि ज्याप्रमाणे लोकसंख्या वाढते त्याप्रमाणे भाविकांना सुविधा देणं हे सुद्धा ट्रस्टीचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ट्रस्टीचा यथोवाच्य प्रयत्न चालू आहे.
चैतन्य गोरक्षनाथांचं पुरातन असं हजारो वर्षापूर्वीच्या मंदिराच्या जीर्णोद्धारास नाथ भक्तांच्या सहकार्यातून 1999 साली सुरुवात झाली. गडावर येण्यासाठी रस्त्याची अडचण होती. या सर्व अडचणीवर नाथ भक्तांच्या सहकार्यांनी मात करत आज मंदिर पूर्णपणे तयार झालंय. या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून गडावर विकास कामाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र शासनाकडून देखील गडाच्या विकासासाठी 5 कोटीचा निधी उपलब्ध झालाय. येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालल्याने गडावर गार्डन करण्याचा मानस देवस्थानने व्यक्त केला होता आणि त्यालाही आता शासनाची मान्यता मिळाली आहे. त्यामुळे लवकरच या ठिकाणी सुंदर असे गार्डन देखील तयार होणार आहे. शहरापासून हाकेच्या अंतरावर असल्यामुळे आपण या ठिकाणी एक दिवसाची सहलही आयोजित करू शकता.
गोरक्षनाथ कदम, सचिव, गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्ट, मांजरसुंबा, मौजे मांजरसुंबा, तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी गर्भगिरीच्या उंच अशा शिखरावरती चैतन्य गोरक्षनाथांचं पुरातन असं हजारो वर्षापूर्वीचं या ठिकाणी मंदिर होतं. या मंदिराचा जीर्णोद्धार नाथभक्तांच्या सहकार्यातून या ठिकाणी सुरू केला. 1999 साली मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी सुरू झाला. रस्त्याची अडचण होती. मंदिरासाठी जे मटेरियल आपण दगडी स्ट्रक्चरचं बांधकाम सुरू केलं या ठिकाणी, त्याची सुद्धा अडचण होती. परंतु नाथाच्या कृपा आशीर्वादाने आणि नाथ भक्तांच्या सहकार्याने भव्य दिव्य असं मंदिराचं काम या ठिकाणी आम्ही पूर्ण केलेलं आहे. मंदिराच्या विकासाबरोबरच आम्ही या ठिकाणी नगर शहरापासून हे पर्यटनाचं खूप सुंदर असं ठिकाण आहे, तर पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी आम्ही विकास या ठिकाणी चालू केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन खात्याकडून प्रथम आम्हाला गोशाळा, भक्तनिवास, मंदिर परिसर सुशोभीकरण यासाठी 5 कोटीचा निधी या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचबरोबर मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत चाललेली आहे. तर भाविकांना अजून काही सुविधा देण्याच्या हेतूने आम्ही देवस्थानच्या वतीने महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन खात्याला या ठिकाणी सुंदर अशी गार्डन या ठिकाणी व्हावी म्हणून प्रस्ताव देवस्थानच्या मार्फत सादर केलेला होता. त्या प्रस्तावाला आमच्या या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे आणि 1 कोटीचा निधी या ठिकाणी देवस्थानला मंजूर झालेला आहे आणि ते काम थोड्याच दिवसात या ठिकाणी सुरू होणार आहे. दिवसेंदिवस या ठिकाणी हे नाथांचं ठिकाण आहे.
या ठिकाणाचं महत्व म्हणजे या ठिकाणी अन्नदानाला फार महत्व आहे. चैतन्य गोरक्षनाथ आणि त्यांचे गुरु मच्छिंद्रनाथ हे ज्यावेळेस स्त्री राज्यातून भ्रमंती करीत निघाले त्यावेळेस ते ह्या गडावरती पोहोचले. मच्छिंद्रनाथ हे थोरले होते. त्यांनी येताना आपल्याजवळ काहीतरी द्रव्य असावं म्हणून त्यांनी सोन्याची वीट आणलेली होती, परंतु ती झोळी गोरक्षनाथाकडे त्यांनी ज्यावेळेस दिली, गोरक्षनाथांनी ती सोन्याची वीट टाकून दिली. ज्यावेळेस गोरक्षनाथ गडावर मच्छिंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ ज्यावेळेस आले त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी खूप आक्रोश या ठिकाणी केला. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी त्यांना सांगितलं, गुरुचा आक्रोश पाहून त्यांनी सगळा डोंगरच हा सोन्याचा केला, त्याला ज्याला गर्भगिरीचा डोंगर असं म्हणतात. याचा नवनाथ ग्रंथाच्या 23व्या अध्यायामध्ये या ठिकाणी उल्लेख आहे. तर गुरुकुल परंपरेनुसार गोरक्षनाथांनी या ठिकाणी महिनाभर थांबून देव देवता दानव किन्नर या सगळ्यांना या ठिकाणी अन्नदान केलं. म्हणून या क्षेत्राला अन्नदानाचं फार महत्व आहे. प्रत्येक जिल्ह्यातून राज्याबाहेरातून नाथभक्त येऊन या ठिकाणी अन्नदान करतात. देवस्थानच्या मार्फत या ठिकाणी 365 दिवस अन्नदान भाविकाच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि यावरच देवस्थान थांबलेलं नाही. देवस्थानचे ट्रस्टी खूप पुढचा विचार करणारे आहेत. या ठिकाणी त्यांनी पार्किंगची व्यवस्था, नाथभक्तांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. फक्त दोनच गोष्टीची या ठिकाणी कमतरता आहे, कायमस्वरूपी लाईट आणि कायमस्वरूपी पाणी पुरवठा. यासाठी पाठपुरावा या ठिकाणी चालू आहे आणि नाथाच्या कृपेने 100% ते मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आदेश.
विजय रावसाहेब गावडे, राहणार डिग्रस. तर मी कायमस्वरूपी इथं कायम येत असतो. आज कमीत कमी मला 25 ते 30 वर्ष झालेले. तर 25 ते 30 वर्ष मला इथं येऊन झालेले आणि मी आत्तापर्यंत जे मनातल्या मनात देवाला मागितलं ते माझ्या इच्छा आत्तापर्यंत पूर्ण झालेलं आहे. तर अशीच माझी काय श्रद्धा राहील देवाबद्दल आणि इथून आत्ता बी आलो ना, इथून पुढे बी येत राहणार. आणि खरंच हा देवस्थान म्हणजे पॉवरफुल एवढं देवस्थान आहे का आता मी बऱ्याचशा ठिकाणी गेलेलो आहे, पण हे गोरक्षनाथ सारखं मंदिर आणि जे आपण जे मागू ते देणार फक्त एवढंच एक देव आहे. तुम्ही इच्छेने या, तुमचे प्रयत्न सक्सेस होणार आणि काहीच तुम्हाला अडचण नाही येणार. तुम्ही म्हणजे खूपच असं प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. आणि बाकीचं काय असेल ते तुम्ही काय मी येतच राहणार आणि काय असेल ते आपण स्वइच्छेने.
नमस्कार, मी बहिरवाडी सरपंच अंजना येवले. आमचा तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. आम्ही मागच्या 15 वर्षापासून गोरक्षनाथ गडावर दरवर्षी वारी करतो. इथं इथाच्या आधीची परिस्थिती फार बेकार होती, रोड नव्हता, आम्हाला पायी पायी यावं लागायचं 5 ते 6 किलोमीटर. पण देवस्थान आणि ट्रस्ट आणि तसंच गाव या सर्वांच्या माध्यमातून ह्या ठिकाणचा इतका व्यवस्थित विकास झाला की पायी येण्याची काही गरज नाही. गाडी गडाच्या पायथ्याशी येते. रोजचं अन्नदान इथं चालू आहे आणि 101 गावरान गाय.
असल्यामुळं इथं गोशाळा पण चांगल्या प्रकारचं काम चालू आहे आणि इथं ट्रस्ट असतील, देवस्थान कमिटी असेल किंवा गावकरी असतील, सर्वांची सहकार्याची भावना आहे आणि इथं येऊन पूर्ण नैसर्गिक सौंदर्य आहे, वातावरण खूप छान आहे, त्याच्यामुळे आल्याच्या नंतर प्रसन्नदायी वाटतं आणि गोरक्षनाथ प्रत्येक नवसाला पावतात असं मला तरी वाटतं.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.